माझ्यासारखं मार्गशीर्ष महिन्यात कोण कोण साफसफाई करतं बघा. मी तर करते, कारण का प्रत्येक गुरुवारी आता पूजा होणार महालक्ष्मी आईची, तर मग पूजा साफसफाई तर झालीच पाहिजे. आणि माझी काय सवय आहे, आली लहर केला कर कहर, आली लहर केला कर, हो तसंच आहे. कारण का माझ्या मनामध्ये आलेलं की आत्ताच्या आत्ता साफसफाई झाली पाहिजे. रात्रीचे 10:15 वाजलेले होते, जेवलेली खाल्लेली, आळस आलेला, पण एकच दिवस मार्गशीर्ष महिन्याला राहिलेला, तोंडावर आलेली होती. लगेच दुसऱ्या 2 दिवसावर गुरुवार होता. म्हटलं नाही आत्ता केलं नाही तर मग उद्या पूर्ण दिवसभर नुसता घरामध्ये राडा होऊन जाईल. त्यात हे आपल्या बारक्या सासूची शाळा, मग ते जमत नाही, लय गडबड होते. जेवलो खाल्लो, भांडी ठेवली साईडला आणि चढलो किचनवरती. आता काय नाही तर किचन तर एकदम स्वच्छ झालं पाहिजे, बाकीची जाळी जळमट वरच्यावर वरच्यावर साफसफाई करता येते, पण किचन एकदम क्लीन झाला पाहिजे होता. काय माहीत कुठलं माझ्या अंगामध्ये तरतरी आली आणि स्पायडरमॅन घुसला ना, घुसला तसं वाकडं तिकडं तंगडं करून चढलो किचनवरती. मस्त किचन एकदम चकनी चमेलीसारखा चमचम घासून काढला. आता हे वरचे डबे दिवाळीला तर पूर्ण एकदम भारी साफसफाई झालेली होती, पण अजून ती काय 15 दिवसानं काढली तरी तेवढीच घाण घावते बघा, कारण का धूळ एवढी घरामध्ये उडते ना. मस्तपैकी किचन आता स्वच्छ करून झालेला होता. आणि काय झालं माहिती आहे का, चक्कीमध्ये डब्बा ठेवलेला होता आणि मी आणायचीच विसरली ना. 11 वाजता डोक्यात कुठनं ट्यूब पेडली आणि मस्का मारून मारून कारभाऱ्यांना चक्कीतनं डबा आणायला सांगितलं. तोंड बघा ना कसं झालेलं होतं, त्यांना पण लई झोप आलेली होती. म्हटलं आता एवढं काम केले, जरा अजून थोडी मदत करा ना. वरचे डबे जड होते हो, म्हणून कारभाऱ्यांना हात काढायला लावले. कसे म्हणतात आहे, बोट पकडाय दिलं तर हात पकडतेस, किती काम लावतेस नवऱ्याला. कसं तरी मस्का मारून डबा तेवढं काढून घेतला आणि सगळी भांडी घासली बघा. म्हणजे मला रात्रीच्या ना 1-1.5 वाजलेला सगळं करायला, म्हणजे कसं काम हलकं होतं व दिवसाचं, दुसरं काही नाही. साफसफाई एकदम डन.
अभियान.
तोंड बघा किती छान दिसते <laughs> बघा, एवढं चमकून काढलं एकदम चकाचक मध्ये. मार्गशीर्ष महिना चालू व्हायच्या एक दिवस अगोदर साफसफाई पूर्ण झालेली आहे, एकदम टन टनाटन. आता शांत झोप लागल. औषध औषध. आता तुम्ही म्हणाल काय नीलम तुझ्याकडे एकच टी शर्ट आणि एकच पॅन्ट आहे का? अहो जेव्हा साफसफाई केली ना तेव्हा मंगळवारचा दिवस होता, बुधवारचा दिवस गेला आणि गुरुवारची सकाळचा हा व्हिडिओ आहे. मग परत तो ड्रेस रिपीट झाला ना. आता काय झालं, आपल्या बारक्या सासूला झालेला सर्दी खोकला आणि गेलेलो दवाखान्यात, तर डॉक्टरांनी त्याला दिल्या गोळ्या. आयुष्यभर शॉकच झालं. त्याला म्हणलं एक एक गोळी खा, त्यानं 3 गोळ्या डायरेक्ट घशात टाकल्या. मला एक गोळी खायचं म्हणल्यानं उलटीसारखं होतं आणि ह्यानं 3 गोळ्या आई बाबा डायरेक्ट गिळूनच टाकल्या. आता त्याच्याकडे बघत बघत तो ट्युशनवरून आलेला, त्याचं शाळेचं आवरता आवरता पूजा मांडायला घेतली. आता ह्या पादुका आहेत ना, ह्या माझ्याकडे आहे ना 3 ते 4 वर्ष झालं आहेत. मी म्हणजे आपले महालक्ष्मी असतं ना पूजन, दिवाळीचं, तेव्हा पण एकदा मांडते आणि गुरुवारच्या पूजेला एकदा ह्या पादुका मी वापरते. मोठी मोठी पूजा अगोदर सगळं सामान काढून घेतलं आणि त्याच्यानंतर जेव्हा मी नामस्मरण किंवा जप आणि पुस्तक पोती वाचायची होते ना त्यावेळेला साडी नेसली. आता सगळ्यात पहिल्यांदा पूजा स्थापना करताना माझी सुरुवात आहे ना गणपती बाप्पाच्या अथर्व शीर्षककडून होते. सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पाला अभिषेक घालून गणपती बाप्पाची स्थापना करते आणि त्याच्यानंतरच पूजेला सुरुवात करते. म्हणजे माहिती आहे ना, पहिल्यांदा गणपती बाप्पाला बोलायचं असतं की कोणतं विघ्न होऊन देऊ नये, मग त्यानुसार माझी पूजा असते. जसं आपल्या स्वामी केंद्रात सांगतात आणि जसं महालक्ष्मी आईच्या पोथीमध्ये आहे. तर हे गणपती बाप्पाला पहिला अभिषेक झाला आणि नशीब आज माझ्याकडं जास्वंदाचं फूल आलेलं होतं. कधी कधी नाही भेटत, पण आजच्या चांगल्या दिवसावर मला जास्वंदाचं फूल भेटलं. आता गुरुवार होता, अर्थातच स्वामींचा तर गुरुवारी अभिषेक असतोच, मग आज चुकून कसा चालेल. मग स्वामींना पण अभिषेक घातला. अभिषेक घालताना ना स्वामी छानपैकी हसतात बरं का, एकदम छोटंसं बोलतात ना स्मित हास्य स्वामींचं असतं. त्याच्यानंतर सगळ्या शेवटी महालक्ष्मी आईची स्थापना केली, म्हणजे अभिषेक घालून स्थापना केली. तर हे असं माझं तिन्ही देवतांचा अभिषेक घालून झालेलं होतं. ही माझ्याकडे कमळकट्ट्याची माळ आहे 108 मण्यांची, ती माझी श्रीयंत्रावरती असते.
पायाला थांब.
म्हणजे देवाऱ्यात मी ह्याचं पूजन करते आणि असं काही पूजा असले की ती पूजेसाठी मी बाहेर काढते. तर अशी स्थापना करून अभिषेक करून सगळ्यांना झालेला होता. आता पोरं आहे ते म्हणल्यावर पूजेतनं उठायला तर लागतं. माझी अजून पोती वाचायची बाकी होती. ह्याची शाळेची वेळ झालेली ना, त्याला जेवायला दिलं, टिफिन वगैरे भरला, कपडे त्याची व्यवस्थित घातली. आणि माझा तर उपवास होता, पण ह्यांच्यासाठी मी बटाट्याची भाजी केलेली होती दोघांसाठी. आणि हो, अजून एक सांगायची राहिली गुड न्यूज, हे आपल्या बारक्या पिल्लूला आहे ना, काल आहे ना हिंदी राज्यभाषा दिन ह्याच्यामध्ये त्यानं कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेलं होतं, तर त्याला ते तिसरा नंबर आला, तर त्याला ते मेडल वगैरे भेटलेलं होतं. तर तेच तुम्हाला दाखवायचं होतं. आता त्याला शाळेत घालवल्यानंतर एकदम माझ्याकडे शांत वातावरण झालेलं होतं. अगदी मनापासून आहे ना लक्ष्मी आईला कुंकुमार्चन केलं, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलं. आणि ही माझी अशी सुंदर अशी गुरुवारची मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची माझी पूजा झालेली होती. किती मन प्रसन्न वाटते ना. त्याच्यानंतर पोती पण वाचून झालेली होती. आणि ह्या असं काहीतरी माझा अवतार होता. सकाळपासून काम, नंतर देवपूजा, सगळ्या धावपळीमध्ये चेहरा उतरलेला होता आणि कुंकुमार्चन करून सगळ्या तोंडाला माझ्या कुंकू इकडे तिकडे लागलेलं होतं. पण पूजा केल्यानंतर एकदम छान वाटत होतं. सकाळी फक्त चहा पिलेली होती, म्हणजे भूक तर जाम लागलेली होती, पण मी काहीच काही स्वतःसाठी केलेलं नव्हतं. मग मी काय म्हटलं, एक केळ आणि शिकरण खावं. शिकरण माहिती आहे ना, दुधामध्ये केळ टाकून. पण प्रॉब्लेम असा आहे की मला ते आवडतं थंड. थंड केलं की नाक जाम होतं. मला शिकरण खाल्लं की मला सर्दी होतेच आणि झाली संध्याकाळपर्यंत सर्दीनं मी जाम झाली. आणि गरम दुधामधलं शिकरण अजिबात चांगलं लागत नाही आहे. तर हे असं माझं काहीतरी दुपारपर्यंत वेळ होता. नंतर संध्याकाळी 5च्या टायमाला जिममध्ये गेली. म्हटलं आता उपवास आहे, थोडंफार तरी वर्कआउट झाला पाहिजे. एक दिवस गॅप पडला ना मग नंतर कंटाळा येतो. ह्या माझ्या मैत्रिणी.
ब्लर होते. बस का? अगं ब्लर ना, लाईट आहेत, लाईट.
ही आमच्या ग्रुपमधली चौथी मुलगी आहे, छोटा भीम. छोटा पॅकेट मोठा बडा धमाका आहे ना, तसंच काहीतरी आहे. लय आगाऊ आहे बघा, तिचे काही ना काहीतरी जोक चालू असतात. आणि ही तर उपासना माहीतच आहे, तुम्ही तिला माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. मी आज जास्त काही वर्कआउट नाही दाखवणार तुम्हाला, थोडासाच व्हिडिओ काढला, कारण का माझा गुरुवारचा दिवस कसा होता हा तुम्हाला दाखवायचा होता. माझा आज
सायली, ए इकडे बघ, इकडे.
आमचा असंच असतं वर्कआउट, आम्ही एकत्र असले ना एकमेकींची खेचायची, मस्करी करायची, त्यामुळे एवढा भारी टाइमपास होतो ना. म्हणजे दिवसभराचा किती पण थकवा असू दे, जिममध्ये गेल्यानंतर मी एकदम फ्रेश, म्हणजे एवढं वर्कआउट करून सुद्धा एकदम माझा मूड फ्रेश होतो, कारण का ही माझ्या हक्काची वेळ आहे ना, ती मी फुल एन्जॉय करते.
मी सगळं व्लॉग मध्ये टाकणार आहे बघा, सगळं टाकणार आहे. Good night.
मस्ती करत करत वर्कआउट करून झाला, नंतर घरी आली. घरी आली म्हणल्यावर कामाला तर लागलंच पाहिजे. संध्याकाळची वेळ झालेली, दिवाबत्ती करून झाली, परत आईसाठी नैवेद्य करायचा होता, जेवण बनवलं आणि छान असा नैवेद्य दाखवला आणि नंतर सगळ्यांनी आम्ही एकत्र बसून जेवण केलं. तर असा काहीतरी माझा गुरुवारचा दिवस होता. आणि संध्याकाळच्या वेळेस तर पूजा माझी एकदम अशी उठून दिसत होती. तर असा होता दिवस. परत भेटू मंडळी, tata, bye bye, love you.